बोरगाव पंचायत जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा निर्माण करण्यात यावा यासाठी बहुजन समाजाच्या वतीनं निवेदन, रॅली काढून मागणीचं निवेदन दिलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पवित्र असे संविधान लिहून जगात भारताला जगजेता बनवलं आहे. आज देशात सर्वाधिक पुतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. या पार्श्वभूमीवर बोरगाव येथील नूतन पंचायत इमारत समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा यासाठी बोरगाव येथील समस्त बहुजन समाजाच्या वतीनं रॅलीद्वारा पट्टण पंचायतीतील अधिकारी यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. बोरगाव नगरपंचायतीला कर्नाटक शासनाच्या नगरपंचायत विकास योजनेतून नूतन इमारतीसाठी पाच कोटीचे अनुदान मंजूर झालं आहे. अत्यंत सुसज्जित अशी इमारत होत असून या इमारतीसमोरच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी या मागणीचं निवेदन आज नगराध्यक्ष पिंटू कांबळे व मुख्य अधिकारी एस बी तोडकर यांना बहुजन समाजाच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य विजयकुमार शिंगे म्हणाले, निपाणी तालुक्यात निपाणी शहरानंतर बोरगाव हे मोठे शहर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुजन समाज आहे. बोरगाव नगरपंचायतीसाठी नवीन इमारत मंजूर झालेली आहे. प्रत्येक नागरिकांना त्यांचे हक्क मिळावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं. अशा महापुरुषांचा पूर्णाकृती पुतळा नवीन इमारतीसमोर निर्माण करण्यासाठी आपण जागा उपलब्ध करून द्यावी. शोषित, पीडित, वंचितांना न्याय देण्याचं काम या देशात कोणी केलं असेल तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं आहे. त्यांचा आदर्श विचार व त्यांनी लिहिलेल्या संविधानाने आज देश प्रगतीपथावर आहे. यामुळे या ठिकाणी आपणास जागा मिळवून द्यावी अशी मागणी केली. सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे म्हणाले, शहरातील बहुजन समाजाच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचा पुतळा होणं गरजेचं आहे. बोरगाव शहरात पुतळा नाही यासाठी आपण सर्वच एकत्रित आलो असून पुतळा उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी पंडित हिरेमणी, अजित कांबळे, मंगल माळकरी यांनी मनोगत व्यक्त केलं. निवेदन स्वीकारून मुख्याधिकारी एस पी तोडकर म्हणाले, येत्या मासिक सभेत याबाबत ठराव घालून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देण्यात येईल असं आश्वासन दिलं. या प्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, नगरसेवक अभयकुमार मगदुम, नगरसेविका संगीता शिंगे, दलित नेते अमर शिंगे, शिवाजी भोरे, राजू शिंगे, किरण शिंगे, बबलू मदाळे, अश्विन मानवी, सर्जेराव धनवडे, पिंटू मदाळे, बुद्धम कुरळे, अजित कांबळे, मंगल माळकरी, आकाश बडर, लक्ष्मण दुर्गमुर्गी, संजय कुरवी, सुकुमार हिरेमणी, सूरज वडर, दिनेश कांबळे, बाळू महाजन यांच्यासह समस्त बहुजन समाज कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
मधील सर्वप्रथम म्हणजे सर्वात मोठं गाव म्हणजे बोरगाव म्हणून ओळखलं जातं आहे. महाराष्ट्र इथून थोड्याच अंतरावर लागाय, विविध मोठ्या मोठ्या शहरांना जोडलेलं गाव आहे आणि त्यामध्ये निपाणीमधील जास्तीत जास्त संख्या असलेलं गाव म्हणजे बोरगाव आहे. आणि छोट्या छोट्या गावांमध्ये बाबासाहेबांचे पुतळे आहेत. विजेता त्यांनी म्हटल्यागत हे खूप दिवसापासून त्यांच्या डोक्यात विचार होतं, परंतु सर्वांच्या मोर त्यांनी ठेवले नव्हतं. योग्य वेळ आल्यानंतर आणि योग्य निर्णय घेऊन ते सर्वांच्या मोर मांडलीत आणि त्याला एवढ्या मोठ्या सगळ्या लोकांनी प्रतिसाद देऊन सगळ्या बहुजनांनी हे निवेदन द्यायचं इथं ठरवलं. आणि आमचे पट्टण पंचायतीचे मुख्याधिकारी असतील, तोडकर सर असतील, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, परत सर्व नगरसेवक असतील, अभियान असतील, यांना आमची कळकळीची विनंती एवढीच आहे की हे तुमच्या येत्याला मीटिंगमध्ये हे पास करून हे पास झालेच असं मी तुमच्याकडनं आशा बाळगतो. आणि हे येत्याला काळात नवीन बिल्डिंग जी पंचायतीची होणार आहे तिथं बाबासाहेबांच्या पुतळ्यासकटच तुमचं आर्टिकल तयार होऊन तिथं बिल्डिंग निर्माण व्हावं ही तुमच्याकडनं आशा व्यक्त करतो. आणि ही आमची कळकळीची विनंती आहे सगळ्या बहुजनांच्या वतीनं. आणि ते सर्वजण इथं मिळलं आहे या कामाला, चांगल्या कामाला, शुभ कामाला, त्याबद्दल तुमचंही मनापासून मी आभार मानतो. आणि हे पुढचं प्रोटोकॉलच्या हिशोबाने जे काय तुमचं प्रोसिजर आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि बाबासाहेबांचा पुतळा हे सगळ्यात मोठं आमचं संविधान दिलेलं बाबासाहेबांनी भारताला दिलेलं आहे. त्या संविधानाच्या आधारानं जे सरकारीच्या नियमानं काय असेल ते त्या पद्धतीने तुम्ही पुतळा तिथं व्हावं हीच आशा व्यक्त करतो. आणि माझं दोन शब्द संपवतो.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.